विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल पाहणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण दरवर्षी एक ऑगस्ट रोजी साजरी करतो आणि त्यांचे जगभरातील किस्से, ते किस्से खूप प्रसिद्ध आहेत, त्याच्याबद्दल आपण पाहणार आहोत. एकदा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे रशियाला गेले होते. तेव्हा तेथील पत्रकार परिषदेमध्ये त्यांना विचारण्यात आले की तुम्ही राज कपूर आणि अण्णाभाऊ साठे यांना ओळखता का? तेव्हा पंडितजींनी उत्तर दिले की राज कपूर हे मोठे चित्रपट कलाकार आहेत, पण त्यांना अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माहीत नव्हते. जेव्हा पत्रकार परिषद संपली तेव्हा पुन्हा पत्रकारांनी त्यांना हा प्रश्न विचारला, पण पंडितजी हे खूप हुशार होते. त्यांनी पत्रकारांना उत्तर दिले की अण्णाभाऊ साठे हे चालत चालत सांगण्यासारखा विषय नाही. जे नंतर पंडितजींनी ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या सचिवांना कळवले की अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माहिती गोळा करा. तेव्हा थेट रशियातून दिल्ली आणि मुंबईला थंडर कॉल करण्यात आले. तेव्हा दिल्लीच्या एका स्टुडिओमध्ये ही कुजबूज चालू होती. ही कुजबूज लता मंगेशकर यांनी ऐकली आणि त्यांनी म्हणाले की मी अण्णाभाऊ साठे यांना ओळखते आणि त्यांची दोन गाणी मी चित्रपटामध्ये गायली आहेत. जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही यशवंतराव चव्हाण यांच्याशी संपर्क साधा. दिल्लीतील सचिवांनी यशवंतराव चव्हाण यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यावेळी भारत आणि चीन यांच्या बॉर्डरवर बर्फाळ प्रदेशामध्ये तेथे होते. जेव्हा तेथे संपर्क साधल्यानंतर त्यांना कळाले की अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दिल्लीतील सचिव माहिती गोळा करत आहेत, तेव्हा अण्णा यशवंतराव चव्हाण म्हणाले की त्यांना पकडू नका, त्यांना अटक करू नका असे म्हणाले. कारण अण्णाभाऊ साठे हे कम्युनिस्ट पक्षाचे क्रियाशील सदस्य होते आणि खूप मोठ्या चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते होते. पण जेव्हा सचिवांनी त्यांना सांगितले की पंडितजींना रशियामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल माहिती हवी आहे, तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले की मी पंडितजींशी थेट संपर्क साधतो. रात्री यशवंतराव चव्हाणांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि तब्बल वीस मिनिटे त्यांच्याशी चर्चा चालू होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा पंडितजींनी पत्रकार परिषदेमध्ये हा विषय त्यांना विचारण्यात आला. तेव्हा पंडितजी त्यांना म्हणाले की मी अण्णाभाऊ साठे यांना अगोदर ओळखत नव्हतो, पण ते खूप मोठे साहित्यिक, कलाकार, लेखक आहेत. मी जेव्हा भारतामध्ये जाईल तेव्हा मी त्यांची भेट घेईल. आता पंडितजी स्वतः अण्णाभाऊ साठे यांची भेट घेणार ही बातमी भारतातील मराठा या वर्तमानपत्रामध्ये छापण्यात आली. तेव्हा मराठाचे संपादक प्र के अत्रे होते आणि उपसंपादक विनायकराव भावे हे होते. दुसऱ्या दिवशी विनायक भावे आणि नारायण सुर्वे हे स्वतः चिराग नगरमधील झोपडपट्टीमध्ये जाऊन अण्णाभाऊ साठे यांना सकाळी सात वाजता हाका मारत होते. तेव्हा ते त्यांना म्हणाले की तुम्हाला भेटायला पंडितजी येणार आहेत. तेव्हा अण्णाभाऊ साठे झोपले होते आणि तोंडावरील गोधडी बाजूला सरकून ते म्हणाले, जर मला भेटायला कोणी येणार असेल तर त्यांना माझ्या झोपडीत वाकूनच यावे लागेल. ही सुद्धा बातमी पुन्हा मराठामध्ये खूप मोठ्या नावानिशी छापून आली होती. जेव्हा याबद्दलही पंडितजींना जेव्हा विचारले तेव्हा पंडितजी खूप मोठे राजकारणी होते आणि त्यांनी मिश्किलपणे याचं उत्तर दिलं की अण्णाभाऊ साठे हे खूप महान कलावंत आहेत आणि अशा कलावंतासमोर मी एक वेळा नाही तर सतरा वेळा झुकून जायला तयार आहे. असे अण्णाभाऊ साठे यांचे खूप मजेशीर किस्से मुलांनो जगप्रसिद्ध आहेत. धन्यवाद.